मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शिवसेना पदाधिकाऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला आणि आरपीआय अध्यक्ष प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणात शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर यांच्यावर अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र जाणून बुजून बडगुजर परिवाराला या प्रकरणात घेण्याचा प्रयत्न सुरू असून निवडणुकीच्या काळात अडचणीत आणण्याचे प्रकार सुरू आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस हे दबावतंत्र वापरण्याचे प्रयत्न करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी केला. तसेच अंकुश शेवाळेला मारहाण करत बडगुजर यांचं नाव घेण्यास परावृत्त करून राजकीय दबाव टाकत शिवसेना पदाधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार घडल्यामुळे पोलीस आयुक्त यांना देखील लवकरच भेटू, असं देखील विलास शिंदे यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांना तडीपार करण्यात आलं होतं आणि हा हेतू पुरस्कार प्रकार आहे. जे होत आहे ते चुकीचं होत असून निवडणुका जिंकण्यासाठी असे प्रकार होता कामा नये. बडगुजर आणि वसंत गीते हे विधानसभा निवडणूक लढवणार असल्यामुळे त्यांनाच टार्गेट केलं जात आहे. त्यामुळे या कारवाईला महायुती जबाबदार असून हा प्रकार संजय राऊत यांना माहीत आहे. त्यामुळे संजय राऊत हे खपवून घेणार नाहीत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जनता महाविकास आघाडीसोबत असल्याचं दिसून आलंय. तसेच शिवसेना गुन्हेगारांना पाठीशी घालत नाही, मात्र कोणाची मानसिक हानी करणं हे लोकशाहीला मान्य नाही. त्यामुळे पोलिसांनी उगाचच दबावतंत्र टाकू नये, तर शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करावं, असं पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीसाठी पश्चिम मतदारसंघातून बडगुजर हेच उमेदवार असल्यामुळे बैठका सुरू झाल्यात. मात्र त्यांना डॅमेज करण्याचा षडयंत्र उगीचच रचू नये, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि भविष्यात मोठं आंदोलन करेल, असा इशारा शिवसेनेचे संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी दिलाय.
पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघताय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं, काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्कार बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणातरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल, त्याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्कार अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे. आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्यांना की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका. विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये, एवढीच आमची विनंती.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी.